काँग्रेस पार्टीचे ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आणि डी वाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या सरवली गावातील निवासस्थानी पंधरा दिवसीय गणरायांचं आगमन मोठ्या भक्तिभावात झालं आहे. दरवर्षी मोठ्या भक्तिभावात चोरगे परिवाराच्या निवासस्थानी गणरायांचं आगमन होत आहे. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात चोरगे चर्चेत असल्यामुळे ग्रामस्थांची तसेच सर्व पक्षातील पदाधिकाऱ्यांची भेट दयानंद चोरगे यांच्या निवासस्थानी गणरायांचं दर्शन घेण्यासाठी होत असते. दयानंद चोरगे यांचे वडील मोतीराम चोरगे यांच्या पावलावर पाऊल ठेवत दयानंद चोरगे यांनी समाजात समाजसेवा सुरू ठेवली असून पुढे अशाच समाजसेवेचा वारसा पुढे चालू ठेवणार असल्याचं प्रतिपादन गणरायांच्या आगमनावेळी केलंय. तसेच दयानंद चोरगे यांनी पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी गुलालाचा वापर करू नये, तसेच ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी फटाक्यांचा कमी प्रमाणात वापर करावा असं आवाहन देखील केलं आहे. यावेळी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव वीरेन चोरगे, डी वाय फाउंडेशनचे महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्ष प्रियंका चोरगे, विराज चोरगे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
सर्वप्रथम महाराष्ट्रातील सर्व जनतेला, जिल्ह्यातील व माझ्या सर्व तालुक्यातील सर्व नागरिकांना आज गणेश जय गणेश चतुर्थीच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज खरं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घरगुती गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, त्याचबरोबर सार्वजनिक गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि मोठ्या आनंदाने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढोल ताशाने आपल्या बाप्पाचा आगमन झालेलं आहे. खरं तर सार्वजनिक जे गणपती असतात हे तर जवळपास मला वाटते दहा दिवसापासून आपण पाहत आहोत की आपल्या लाडक्या बाप्पाचे दहा दिवसापासून आगमन होत आहे आणि आज खरं तर घरगुती गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि आनंदाचं वातावरण आहे आजच्या दिवसामध्ये. आणि आज माझ्या घरी सुद्धा बाप्पाचं आगमन झालेलं आहे. माझ्या घरी माझे वडील स्वर्गीय मोतीराम चोरगे ह्यांच्या जन्मापासून माझ्या घरी गणपतीचा प्राणप्रतिष्ठा असतो आणि आज माझ्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. गणेश चतुर्थी ते आपली साखर चौथ असतो तिथपर्यंत एक पंधरा दिवस माझ्या घरी गणपती बाप्पाचा माझ्या घरी आगमन झालेलं आहे आणि आम्ही पंधरा दिवस आमचे सर्व घरातली लोक, घरातले माझे सर्व कुटुंबातली सर्व माझे कुटुंब देवाची खूप सेवा करत असतात. खरं तर आज बाप्पाचं आगमन झालेलं आहे. माझं सर्व नागरिकांना एकच कळकळीची विनंती आहे, आपण आगमन ढोलताशाने करत असतो, पण ज्यावेळी आपण विसर्जन करतो त्यावेळी पण ढोलताशाने विसर्जन करत असतो. मग विसर्जन करत असताना दीड दिवसाचं विसर्जन असतो, गौरी विसर्जन असतो, अनंत चतुर्दशीचा विसर्जन असतो, त्याचबरोबर एकवीस दिवसाचे गणपतीचे विसर्जन असतो. पण जे विसर्जन करत असताना माझी सर्व नागरिकांना एक विनंती आहे की आपण गुलाल उधळतो, त्या गुलाल कुठल्याही प्रकारचा रासायनिक नसून आपण खरं तर गुलाल घेण्यापेक्षा खरं तर आपण देवाचा कुंकू जर आपण घेतला आणि त्याच्यामध्ये आपण जर त्याचा हे केला तर चांगलं होतं. गुलाल हा चायनावरनं येतो, जास्त करून आता आपल्याकडे मला वाटतं हा गुलाल चायनाकडून येतो आणि चायना नेहमीच बघतो की या देशातील नागरिकांना इजा कसं होऊ नये, दुःख म्हणजे ते गुलाल उधळल्याने ते केमिकल असतो, मग त्याच्याने शरीराला खूप त्रास होतो. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की गुलालाचा वापर करू नये. आणि आपल्याला आवाज जर पाहिजे असेल तर आपण फटाक्या वाजवतो, पण फटाक्या वाजवत असतानाही सुद्धा आपण लहान पोरांचा आणि वयोवृद्ध जे लोक असतात त्यांच्याकडे लक्ष देऊन फटाक्याचा आतिषबाजी करा. आणि माझी तर फटाक्याची आतिषबाजी जर करण्यापेक्षा जर आपण जर हरिपाठन करून एक डाल मृदुंगाने वाजत गाजत जर गणपती आपण नेले तरी आवाज येतोच.
तरी ठीक आहे, माझ्या नागरिकांना एकच विनंती आहे की ज्या वेळेला आपण फटाक्या वाजवत असताना थोडासा खबरदारी घेतली पाहिजे. आज खरं तर भिवंडीत नसून सर्व जिल्ह्यामध्ये बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि खूप वाजत गाजत लोकांनी घरगुती गणपती आणलेले आहेत. आज माझ्या घरी माझा सहकुटुंब म्हणून आम्ही देवाची सेवा केली आणि अशीच आमच्या देवाला माझ्याकडनं प्रार्थ देवाच्याकडनं एक मी मागणं मागतो की मागच्या या तीन वर्षापूर्वी, दोन ते तीन वर्षापूर्वी जो कोरोना आला होता, त्या कोरोनामध्ये जे लाखो लोक मृत्युमुखी झाली, त्यांना येणाऱ्या कालामध्ये हा पुन्हा रोग येऊ नये. आणि कारण दोन वर्षे आपण सर्वांनी बघितलेले आहे की गणपती बाप्पा सुद्धा दोन दोन वर्ष आपल्याला त्याची पूजा करता नाही आली, म्हणजे इतकी वाईट वेळ आली होती. आता ते संकट टाळलेलं आहे, देवाच्या कृपेने, बाप्पाच्या कृपेने ते संकट टाळलेलं आहे. तरीही माझ्या सर्व नागरिकांना सतर्कतेचा इशारा आहे की आपण, मी पुन्हा सांगतो की ज्या वेळेला आपण गणपती बाप्पाचा जेव्हा आपण विसर्जन करत असताना अशा कुठल्याही रासायनिक पदार्थ आणू नये. आज पुन्हा मी माझ्या चोरगे परिवाराच्या वतीने आणि ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्व नागरिकांना गणपतीच्या मनापासून शुभेच्छा देतो.
साहेब साहेब येणार.